अख्ख्या रोडनी शिव्या दिल्यात मला. तर अशा पद्धतीने आम्ही माऊसाठी एक सरप्राईज प्लॅन केलं होतं, ते करायला आलो. माऊला घेऊन आलो. मरणाचं माऊला गरम होते आणि राजश्रीचे डोळे बघा एकदम माझे ते रागाने एकदम हे झालेली. काय झाले तिला काय माहीत. मी हवा घालतो ह्यांना. आम्ही बर्गर घेण्यासाठी थांबलोय चिवसाठी आणि माऊ खूप वैतागली. आम्हाला घेऊन यायचं नव्हतं तरी घेऊन आलो आम्ही. तर आम्ही काय घेतलं असेल तुम्ही सांगा. तर आम्ही काय घेतलं असेल तुम्ही सांगा. मला शिव्या दिल्या तिने अख्ख्या रोडनी, अख्ख्या रोडनी शिव्या दिल्यात मला. बर्गरसाठी हिनी माझ्याबरोबर भांडणं केलं आज. धावपळी धावपळीमध्ये बाहेर गेलो होतो आम्ही आणि माऊसाठी काहीतरी खरेदी करायची होती. आम्ही विचार करून गेलो होतो एवढीशाची झाली एवढीशी एवढी मोठी खरेदी. आता ती काही खरेदी आहे ना ते तुम्हाला सांगूच, पण आता सध्याच जस्ट घरी आलो ना, आता थोड्या वेळातच गाडी येणार आहे. जवळपास 1:30 वाजलेले, 2 वाजता बरोबर गाडी येणार आहे. आणि <clears throat> आता आईला पण सोडवायचं आहे आणि कामाला पण जायचं आहे. एवढी गडबड आहे, आता हातपाय तोंड धुवायचं आणि लवकरात लवकर पटकेच निघायचं. आता गाडी पण येणार. आता ही गाडी पण मला द्यायची. काल रुपाली ताईची गाडी घेऊन आलो होतो, पण एवढा पाऊस झाला प्रमाणाच्या बाहेर की आम्हाला कुठं जाताच आला नाही. आता ही गाडी द्यायची आणि तसंच ऑफिसच्या गाडीमध्ये कामाला जायचं, माझा असा प्लॅन आहे. आणि चिवसाठी आम्ही बर्गर आणला. चिव बर्गर वगैरे खाती आता. आणि <clears throat> माऊसाठी खूप मोठी हे आणली, मोठी खरेदी केली माऊसाठी. आणि <clears throat> आता सध्या तरी ना माऊ लई चिडचिड करते म्हणून माऊला तुम्हाला दाखवत नाही. तुम्हाला थोड्या वेळाने किंवा एखाद्या रीलमध्ये वगैरे तुम्हाला कळलंच ती यासाठी काय घेतलेले. तुम्ही गेस करा काय घेतलं असेल ती यासाठी, माऊसाठी काय घेतलं असेल तुम्ही सांगा. काहीतरी लई दिवसापासून घ्यायचं होतं राजश्रीला, पण आम्ही घेऊ शकलो नाही आणि आत्ता घ्यायचा चान्स आला तर आम्ही घेतलं आहे. तुम्ही सांगा काय घेतलं असेल माऊसाठी. खूप मोठी खरेदी केली ती यासाठी. छोटीशी गोष्ट आहे पण सांगा तुम्ही काय असेल. अशा पद्धतीने राजश्री खूप वैतागली होती आणि आता मस्तपैकी हे बघा आजीला दाखवते काय आणले बघा. ए थांब ग.
आई जाऊ.
आजीची रिॲक्शन बघू.
काय काय आणलं? पायात वय.
काय
चालायला लागल्या पाय.
आता चालायला लागेल किती?
किती जड आहे.
कसं आहे? छान आहे का? छान छान आहे का?
हा?
छान आहे का? छान आहे का?
हा.
छान आहे ना?
किती जड आहे बघ ना. आता तिला जे पण का.
नाही ना, जे तिने झटकून काढलं ते पडलं खाली. आम्ही तिथंच घालून बघितलं होतं, झटकून काढलं आणि पडलं ते खाली. बघू इकडे. हे बघा अशी पैंजण माऊसाठी खूप जास्त जड आहे पायाला.
हलकंच आलं पाहिजे तिला, आहे ना? आजीचं रिॲक्शन काय? आजी चांगलं आहे का? चांगलं आहे ना? हसली बघा आजी.
थोडे चिवडे तू खाऊन घे.
आणि माऊला तर बिलकुल आवडलं नाही. अयो, चिवला दाखवलं. चिवसाठी आम्ही काय आणलंय?
चलायला लागल्या आता, चलायला लागले ना, मग इथं बांधायचं कशाने तरी.
बर्गर. चिवसाठी आम्ही बर्गर आणलेला आहे. छान आहे ना? छान आहे ना? वा, चिव बर्गर खाते. तू सांग कसं वाटलं तुला? काय खरेदी, कशी खरेदी झाली काय?
ए ए, हे बघ, हे बघ,
मग तिला काय कळतंय काय नाही कळत.
हा पाठी.
आजीने घातलं बघा पैंजण.
चांगलं आहे का? चांगलं आहे का?
मग
चांगलं आहे ना? चला मग काय आता बंद करतो मग व्हिडिओ. तुला काय बोलायचं असेल तर बोल जरा.
मला नाही काय बोलायचं.
हा
बोल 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 ना, तुला काय बोलायचं असेल
मला कुठं काय बोलायचं?
हे ठेव.
बोल की.
लय गरम झालं, लय ऊन आहे बाहेर.
ए,
आणि थकले ना आली.
गाडीवर टू व्हीलर वर लहान लेकरं घेऊन जायचं लय अवघड आहे.
हा, टू व्हीलरवर घेऊन जाण्यात काय अर्थ नाही आहे ना?
पाकिट घे तिच्या हातात.
आहे का?
अजून 2-4 महिने.
चल जाऊ दे, ठेवतो मी फोन. चला बाय बाय.